नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी गणपतीच्या कोणत्या बाजूला बसवाव्यात किंवा असाव्यात याबद्दलची माहिती पाहूया. गणपती बसवताना आपण गणपतीच्या उजव्या बाजूला म्हणजे गणपतीच्या उजव्या बा हा सा बाजूला आपण कलश स्थापना करतो. कलश स्थापना म्हणजे आपण तांबड्या तांब्यावरती श्रीफळ म्हणजे कल नारळ ठेवून आपण तिथे गणपतीच्या उजव्या बाजूला कलश स्थापना करतो. गणपतीला म्हणजे गणपतीलाच गौरी नंदन म्हटले गेले आहे. नंदन म्हणजे पुत्र, गौरीचा पुत्र. गौरी हे पार्वतीचे स्वरूप आहे. त्यामुळे काही कुळाचार प्रथानुसार गौरी म्हणजे गणपतीची आई म्हटले गेले आहे व तर काही ठिकाणी गण गौरी ही गणपतीची बहीण किंवा गणपतीची बायको देखील म्हटले गेले आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये गणपती बसवल्यानंतर आपण गौरी ही आपण गणपतीच्या डाव्या बाजूला किंवा डाव्या हाताच्या बाजूला आपण तिथे गौरी बसवावी किंवा गौरीचे तिथे ठेवाव्यात. गौरी जर आपल्या घरामध्ये जर ग गौरी बसवताना जर ग गौरीचे दोन मुकुट असतील तर आपण गणपतीच्या समोर आपण ग गौरीची सजावट करावी व मनोभावी गौरीची पूजा करावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.